निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
मुंबईत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व जलसंपदाच्या प्रमुख अधिकाऱ्यांच्या समवेत बैठक संपन्न झाली. या बैठकीत मोरवाडी धरणाच्या संदर्भात चर्चा करण्यात आली. मात्र हे मोरवाडी धरण होऊ नये यासाठी या अगोदरच्या लोकप्रतिनिधींनी खोडे घालून ठेवले होते, त्यामुळे आजपर्यंत ते धरण झालंच नाही. मात्र मोरवाडी धरण झाले पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. मात्र या परिसरात सिंचनाचा प्रश्न सोडवण्यासाठी बॅरेज बंधाऱ्यांचा सध्या पर्याय पुढे आला आहे. हे बॅरेज बंधारे मोरवाडी, साकूर, जांबूत आणि शिंदोडी येथील बंधारे करण्याबाबत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. मंत्री विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून साकूर पठार भागाचा सिंचनाचा प्रश्न नक्कीच मार्गी लागणार आहे, असं प्रतिपादन गुलाब भोसले यांनी यावेळी आमच्याशी बोलताना केलं आहे. एक प्रतिनिधी म्हणून त्या बैठकीत उपस्थित होता, पठार भागाचे प्रतिनिधी म्हणून काय बैठकीत काय तुम्हाला काय वाटलं?
ज्याप्रमाणे आदरणीय या तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या प्रचाराच्या सभेच्या वेळेला माननीय नामदार आपले जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आदरणीय सुजयदादा, त्याचप्रमाणे आपले आमदार आदरणीय अमोलभाऊ खताळ पाटील यांनी साकूर पठार भागाच्या आमच्या साकूरच्या सभेमध्ये शब्द दिला होता की या साकूर पठार भागाचा पाणी प्रश्न कायमचा आम्ही सोडवणार आहे. त्या संदर्भात ती आणि त्या शब्दाची जाण ठेवून आमदार साहेबांनी पालकमंत्री साहेबांकडे, म्हणजे आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे मागणी करून त्या ठिकाणी काल मंत्रालयामध्ये बैठक ठेवली होती. तर ती बैठक ठेवली असताना राज्याचे अनेक पाटबंधारे खात्याचे मुख्य अधिकारी त्या ठिकाणी त्या बैठकीला होते आणि ज्याप्रमाणे मोरवाडी धरण करायचं व त्या मोरवाडी धरणासंदर्भात या अगोदरच्या या संगमनेर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी त्यामध्ये काय खोडे घालून ठेवलेले आहेत, काय काय त्यामध्ये हे केलेलं आहे, त्यामुळं आजपर्यंत ते धरण झालं नाही. आणि म्हणून त्या आमची फक्त एकच मागणी, मोरवाडी धरण करा किंवा मोरवाडी धरणाच्या खालचे त्या ठिकाणी पालकमंत्री साहेबांनी व आदरणीय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील साहेबांनी त्या ठिकाणी त्यांनी जे काही बॅरेज बांधारे, आता त्यांनी साहेबांच्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की बॅरेज बांधारे करायचे, मग ते बॅरेज बांधारे मोरवाडीला एक बॅरेज बांधारा, साकूरला एक बॅरेज बांधारा, जांबूतला एक बॅरेज बांधारा आणि शिंदोडी येथे घोडीकार किटीवेर करायचा त्या ठिकाणी एक बांधारा.
त्या ठिकाणी असे त्या ठिकाणी करण्याच्या संदर्भात पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी त्या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि येत्या एक महिन्यामध्ये या सर्व चारही ज्या ठिकाणी बॅरेज बांधारे करायचे त्या बॅरेज बांधारे करायचे त्या ठिकाणचा एक महिन्याच्या आतमध्ये पूर्णपणे सर्वे होऊन एक महिन्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी कसे बांधारे आपल्याला करायचे त्या संदर्भात बैठक पुन्हा त्या ठिकाणी पालकमंत्री साहेबांनी मंत्रालयात बोलवली आहे. आणि नक्कीच या पठार भागाच्या जनतेला मी सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे पालकमंत्री साहेबांनी, सुजयदादा विखे पाटील साहेबांनी आणि या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि आमच्या साकूर पठार भागामधून खऱ्या अर्थानं सर्व जनतेला माहीत होतं की आपल्याला पाणी फक्त अमोल भाऊच देऊ शकतात, म्हणून ज्या आशेने या पठार भागातील जनतेने अमोल भाऊंना मतदान केलेलं आहे ते अमोल भाऊच्या माध्यमातूनच हा साकूर पठार भागाचा प्रश्न सुटू शकतो हे जनतेला माहीत आहे. म्हणून मी या पठार भागातील पूर्ण तमाम मायबाप जनतेला विनंती करतो की आपल्या साकूर पठार भागातील पाण्याचा प्रश्न हा काही थोड्या दिवसाच्याच काळामध्ये आपला नक्कीच सुटणार. आणि आपण जी आशा, जे आपण स्वप्न बघितलं होतं की आपला साकूर पठार भाग हा बारामाही पाण्याचा करायचा आहे, बारामाही बागायतदार आपला पट्टा झाला पाहिजे, हे स्वप्न नक्कीच साकूर पठार भागातील जनतेचं पूर्ण होईल ही मी साकूरकरांना त्या ठिकाणी एक ग्वाही देतो आणि नक्कीच आपल्या पाण्याचं काम होईल ही आशा बाळगतो.
विधानसभेच्या पहिल्याच अधिवेशनात साकूर पठार भागाचा पाणी प्रश्न आमदार अमोल खताळ यांनी विधानसभेत मांडला. त्यानंतर आमदार अमोल खताळ यांच्या विशेष प्रयत्नानं राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून पठार भागाचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी काम करत असून सरकारची आणि लोकप्रतिनिधींची मानसिकता ही सकारात्मक असून लवकरच हा प्रश्न मार्गी लागणार आहे असं देखील यावेळी रऊफ शेख यांनी बोलताना सांगितलं आहे.
रऊफभाई, मागील आमदारांनी ज्या पद्धतीनं टेक्निकल इश्यू निर्माण केलेला आहे असं गुलाबराजे आणि आमदार साहेबांनी पण सांगितलं. काय वाटतं की हा खोडा घातला म्हणूनच ते आपल्या आत्ता चॅलेंज करतायत की हे काम होऊ शकत नाही, हे गाजर आहे असं?
गाजर तर खऱ्या अर्थाने माजी लोकप्रतिनिधींनीच या मतदारसंघाला दाखवलं. 2009 ते 2024 असं तब्बल एक नाही तीन वेळा त्यांना 15 वर्ष या मतदारसंघाची साकूर पठार भागाचं लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली. परंतु या 15 वर्षामध्ये त्यांनी पिंपळगाव खांड धरणाचा प सुद्धा कधी साकूरच्या एकाही सार्वजनिक कार्यक्रमामध्ये असो किंवा सभेमध्ये उच्चारलेला साकूरच्या ग्रामस्थांनी, नागरिकांनी कधी ऐकला नाही. आणि अचानक संगमनेर मतदारसंघामध्ये ऐतिहासिक असं परिवर्तन आमदार अमोल खताळ पाटील यांच्या रूपानं झाल्यानंतर त्यांना पठार भागाच्या पाण्याची काळजी अचानक त्यांना वाटू लागली. मग खरं गाजर कोण दाखवतं हे चित्र स्पष्ट आहे.
या ठिकाणी मला एक सांगायचं आहे की 2024-25 हे जे वर्ष आहे हे पठार भागाच्या नागरिकांसाठी, ग्रामस्थांसाठी त्यांचा भाग्योदय या ठिकाणी झालेला आहे. आमदार अमोल खताळ ज्या दिवशी निवडून आले, त्या निवडून आल्याच्या पहिल्या दिवसापासून ते आपल्या त्यांच्या प्रत्येक तुम्ही स्टेटमेंटमध्ये, बाईटमध्ये बघितलं असेल की त्यांनी एकच आतापर्यंत सांगितलं की या पठार भागाचा पाणी प्रश्न मला 100% सोडवायचा आहे. आणि कधी नव्हे ते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये साकूर पठार भागाचं नाव हे आम्हाला त्या ठिकाणी ऐकायला मिळालं आणि ते पाणी प्रश्नासाठी विशेष करून त्यांनी त्या ठिकाणी ते नाव घेतलं. तर त्याचाच पुढचा जो प्रयत्नांचा भाग म्हणून काल मंत्रालयामध्ये जलसंपदा मंत्री आपले मार्गदर्शक नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठक साकूर पठार भागाच्या पाणी प्रश्नावरती त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये पार पडली. हा सुद्धा एक ऐतिहासिक क्षण आहे. आणि जे प्रयत्न असतात त्या प्रयत्नांमध्ये जे सातत्य असतं ते बोलण्यातून आणि कृतीमधून आमदार अमोल खताळ पाटील असतील किंवा नामदार पालकमंत्री विखे पाटील साहेब असतील हे त्यातून दाखवून देत आहेत. कारण पाणी प्रश्न जर सोडवायचाच नसता तर बैठक घेण्याची सुद्धा काही गरज नव्हती. त्यामुळं सरकारची मानसिकता, लोकप्रतिनिधींची मानसिकता हा पाणी प्रश्न 100% सोडवण्याची आहे अशी मी जनतेला ग्वाही देतो.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.